दरवर्षी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो. हा पवित्र सण पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान श्रीराम यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला झाला, म्हणूनच हा दिवस रामनवमी म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा देखील करण्याला खूप विशेष महत्त्व आहे. भगवान श्रीरामांच्या जयंतीनिमित्त त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी प्राप्त होते. यावेळी भगवान श्री रामनवमीच्या तारखेबद्दल भाविकांच्या मनामध्ये अनेक ठिकाणी संभ्रम तयार झालेले होते. पण सध्या ही जी तारीख आहे तर ती शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि तिथीची जी समाप्ती आहे तर ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. अशा प्रकारे रामनवमीचा सण रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. तर रामनवमीचा जो अतिशय शुभ मुहूर्त आहे, जी पूजेची वेळ असणार आहे तर ती सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. रामनवमीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि त्रासांपासून मुक्तता मिळते. विधीनुसार भगवान श्रीरामांची पूजा आणि तुपाचा दिवा करून आरती करा. श्रीरामांचे नाव घ्या आणि चंदनाचा टिळा लावा, त्यामुळे जीवनात शुभता वाढते. श्रीराम स्तुतीचा पाठ करा, यामुळे कामात यश मिळण्याची शक्यता वाढते. अन्न आणि पैसा दान करा, जे खूप शुभ मानले जाते आणि सुख आणि समृद्धी वाढते. गरजूंना जेवण द्या, असं केल्याने तुम्हाला भगवान श्रीरामांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात. रामनवमीचा सण आपल्याला सत्य, धर्म, निष्ठा आणि प्रतिष्ठेचे संदेश देतो. भगवान श्रीराम यांचे जीवन आदर्श आणि नैतिक मूल्ये शिकवते. या दिवशी रामचरितमानस पठण, भजन कीर्तन आणि रामायण कथा आयोजित करणे अत्यंत शुभ मानले जाते. भगवान श्रीरामांच्या आद आशीर्वादाने हा सण सर्वांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी घेऊन येत असतो. त्यामुळेच या दिवशी आपल्याला आपल्या घरावरती सुद्धा भगवान श्रीरामांची कृपा व्हावी यासाठी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला सकाळीच उंबरठ्यावरती ही एक जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल. आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप प्रब प्रगती होईल. तर असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, जेणेकरून प्रभू श्री रामचंद्रांची तुमच्या कुटुंबावरती, पतीवरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आणि व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. श्री रामनवमीच्या दिवशी म्हणजेच उद्या पृथ्वी तलावरती जे रामतत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. प्रभू श्रीरामांचं फक्त नाव जरी आपण घेतलं तरीही आपल्या मनामध्ये असणारे जे काही वाईट विचार, दुःख, संकटे, अडचणी आहेत तर ते दूर होत असतात. भगवान विष्णूंचे ते सातवे अवतार मानले जातात. त्यामुळे या दिवशी जर तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंची उपासना केली तरीही चालेल. आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि सु भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा सतत अडचणी, आजारपण, दुःख, संकटे यामध्ये संपून जात असेल, घरामध्ये अप्राप्त जी लक्ष्मी आहे तर ती प्राप्त होत नसेल, घरातील लक्ष्मी स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर आजारपण सतत घरामध्ये येत असेल, तुमच्या मनामध्ये काही इच्छा असतील मग त्या तुमच्या इच्छा शारीरिक, मानसिक असेल तर आणि सोबतच जीवनामध्ये तुमचे जे काही धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मीप्राप्ती संबंधित इच्छा असेल, नोकर नोकरी प्राप्ती, पगारवाढ या संबंधित ज्या काही तुमच्या इच्छा असेल त्या पूर्ण होत नसेल आणि जर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा हे जर दोष असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमची प्रत्येक ठिकाणी प्रगती होईल, जीवनातील सर्व अडचणी संपून एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि बघा, विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. सात वेळेस ते आपल्या मुख्य दरवाजात येत असतात आणि मुख्य दरवाजा म्हणजेच आपला उंबरठा हा आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. तिथे जर आपण काही उपाय केले ना तर माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. आता संपूर्ण तुमचं रोजचं पूजन वगैरे झालं की एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला गोमूत्र, हळद टाकायची आहे आणि उंबरठ्यावरती हे पाणी शिंपडायचं आहे. या पाण्याने तुमचा उंबरठा, मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं छान लेपन द्यायचं आहे. म्हणजेच काय तर आपला उंबरठा हळदीने संपूर्णपणे सारवून घ्यायचा आहे असं म्हटलं तरीही चालेल. नंतर थोडीशी हळद आणि कुंकू एकत्र करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती एक छान स्वास्तिक काढायचं आहे. उंबरठ्याच्या मध्यभागी एक स्वास्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती श्रीराम हा शब्द जो आहे तर तो देखील लिहायचा आहे. नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर त्या उपायाला क सुरुवात करायची आहे.
आपल्याला एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक विड्याचं पानसुद्धा आपल्याला या उपायासाठी लागणार आहे. तर उंबरठ्यावरती तुम्हाला सर्वात प्रथम जे स्वास्तिक आपण काढलेलं आहे त्या स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती जो आपण छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एक लाल फूल तुम्हाला त्या दिव्याला व्हायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या जीवनातील ज्या काही दुःख संकटे अडचणी असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि एकदाच तिथे बसून बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य अडचणी दूर होत असतात. नंतर दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा विझला की त्यानंतर दिव्यातली वात काढून घ्यायची आहे, निर्मल्यात टाकायची. जे तांदूळ होते दिव्याखाली तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. जे विड्याचं पान होतं ते देखील निर्माल्यात टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवा स्वच्छ धुवून परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचे जे चांगले फायदे आहेत तर ते बघायला मिळेल. तुमच्या जीवनामध्ये एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपून जाईल, कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा रामनवमीच्या दिवशी सकाळी उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला याचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.